आणि तुम्ही कधी प्रेम केलंय का? हा प्रश्न यासाठी विचारतोय, तुम्ही प्रेम केलंय का हा प्रश्न तुम्हाला यासाठी विचारतोय की जर तुम्ही प्रेम केलं असेल तर तुम्हाला माहीत असेल प्रेम कसं असतं, प्रेम काय आनंद देतं आणि प्रेमाचा प्रेमामधलं जगणं कसं, प्रेमाचं सौंदर्य काय, प्रेमाची व्याख्या काय. अलीकडच्या काळात बघा, प्रेम म्हणजे गंमत झाली आहे, प्रेम म्हणजे लपंडाव झाला आहे, प्रेम म्हणजे नुराकुस्ती झाली आहे आणि प्रेम म्हणजे फसवणूक झाली आहे. आपापल्या पद्धतीनं प्रेम करून आपापल्या पद्धतीनं कसं पण लोक जगायला लागलेत. नुकताच बीड जिल्ह्यातील एका उप उपसरपंचाचा जीव गेलाय प्रेमामध्ये. तालुका आहे गेवराई आणि गाव आहे लुखामसला. या गावातील गोविंद भगरे हे उपसरपंच एका नर्तिकीच्या नादाला लागले, जिचं नाव पूजा गायकवाड. तिचं गाव सासुरे, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी. आणि विशेष बघा, या उपसरपंचानं या नाचणाऱ्या पोरीच्या मागं, एकवीस वर्षाची ही पोरगी आणि हे उपसरपंच चौतीस वर्षांचे, ज्यांना मुलं आहेत, लग्न झालेलं आहे. आपलं लग्न झालेलं असताना विवाहबाह्य संबंध ठेवले. या पोरीच्या मागं इतके वेडे झाले की आपण या पोरीसाठी काय करून काय न करू हे कळलं त्यांना. स्वतःची प्रतिष्ठा विसरले, घरदार वा वाऱ्यावर सोडलं आणि या पोरीच्या पायात त्यांचा जीव गेलाय. एक नाचणारी पोरगी, जिचं नाचणं यांना आवडलं, तिचं दिसणं यांना आवडलं आणि यांना असं वाटू लागलं की आपलं जग म्हणजे ही पोरगी आहे. कला केंद्रामध्ये ही पोरगी काम करायची, नाचायची. तिला एक नवीन केंद्र कला केंद्र सुरू करण्यासाठी आठ लाख रुपये दिले. तिला तिचं घर दुरुस्त करण्यासाठी, घराच्या बांधकामासाठी पैसे दिले. असा हा उपसरपंच भोळा भाबडा, प्रेमात पूर्ण आंधळा झालेला. यांनी कसं प्रेम करावं याला काही मर्यादाच ठेवल्या नाहीत. एका बाईवरती आपण पैसे उधळत असताना, आपलं घर असताना, आपली मुलं असताना, आपली समाजामध्ये प्रतिष्ठा असताना आपला तोल गेला तर आपल्या मुलांचं काय, आपल्या मुलांच्या भविष्याचं काय, हा विचार या माणसानं केला नाही. आणि बेभान होऊन या मुलीवरती, या नाचणाऱ्या मुलीवरती इतकं आयुष्य उधळून टाकलं की अक्षरशः जीव गमावला. अवघ्या दीड वर्ष चालले यांचं प्रेम प्रकरण. ही नाचणारी मुलगी या माणसाच्या आयुष्यात फक्त दीड वर्ष राहिली. चौतीस वर्षाचा हा उपसरपंच एकवीस वर्षाच्या मुलीच्या प्रेमात पडला आणि फक्त दीड वर्षात बुलेट, सोनं, आठ लाख रुपये आणि अजूनही बरंच काही. पोलिसांच्या तपासात काही गोष्टी समोर येतील. आणि त्या बदल्यात मानसिक छळ मिळाला, पैशांचा तगादा लावला गेला, धमक्या दिल्या गेल्या, जमीन जागा न जमीन नावावर करा म्हणून मागणी केली गेली, मला प्लॉट द्या म्हणून नाव मा मागणी केली गेली आणि या सगळ्यात या बिचाराचा जीव गेला. ही मुलगी अलीकडच्या काळात त्यांना त्यांना टाळू लागली. पहिलं जोपर्यंत मिळत होतं तोपर्यंत ती गोड गोड बोलून रोज रिस्पॉन्स देत होती आणि आता अलीकडच्या काळात त्यांना टाळू लागली. कदाचित तिला दुसरा मिळाला असावा.
आणि मिळेलही कदाचित, नाचणाऱ्यांना मिळतातच. पण एका सामान्य कुटुंबातील एका उपसरपंचाचा जीव गेला, ज्याची लेकरं अनवाणी झाली, त्या लेकरांच्या डोक्यावरलं छत्र गमावलं. भयानक प्रकार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न विचारला होता की तुम्ही प्रेम करता का? जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर जपून, आणि लग्न झालेलं असेल तर अजिबातच त्या भानगडीत पडू नका. पडला असाल तरी बाहेर निघा, कारण प्रेम करणं हे योग्य राहिलेलं नाही. तुम्ही योग्य असाल हो, समोरच्याचा विश्वास नाही. बघा विचार पडतोय का?